नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद बकाने, विभाग प्रमुख, कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. यामध्ये आपण पाहतो आहे की ही मशीन जी आहे ही ट्रॅक्टरवर चालणारी मोबाईल दालमिल आहे. याच्यात डाळी तुम्हाला सर्व प्रकारच्या करता येतात, पण ही ट्रॅक्टरवर चालत असलेली, त्याच्यामुळे याच्यात दुसरं महत्त्वाचा फायदा जे आहे, गव्हाची सफाई करते. जनरली काय होते की तुम्ही कंबाईन हार्वेस्टरमधून जेव्हा गहू काढता त्यामध्ये बरेचदा मातीचे खडे आणि टुशा असतात, त्या तुम्हाला साफ केल्याशिवाय त्याला भाव मिळत नाही किंवा ते साफ करणं गरजेचं असते. त्याच्यासाठी आपण या दालमिलचा रोलर बदलवलेला असतो आणि त्याच्यातनं काय होते की ते टुशा बारीक होतात आणि खडे बारीक होतात आणि त्याच्यामुळं ते त्या फॅनद्वारे हे सगळं साफ करते आणि तुम्हाला गहू हे लहान मोठ्या ह्याच्यातनी ग्रेडिंग करून पण मिळते. आणि याची ताशी 3 ते 4 क्विंटल कॅपॅसिटी आहे एका तासाला काढायची आणि ते 100 रुपये ते 150 रुपये क्विंटलप्रमाणे शेतकरी काढून नेतात. त्याच्यामुळे हा भाडेतत्वावर किंवा व्यवसाय म्हणून करू शकतो आपण याला. आणि हा ट्रॅक्टर ऑपरेटर असल्यामुळे त्याला इलेक्ट्रिसिटी नाही आहे. जेव्हा गावात इलेक्ट्रिसिटी असते त्याच्यामुळे त्याचा फायदा होतो आणि एका गावातून दुसऱ्या गावात तुम्हाला नेता येते, एका घरून दुसऱ्या गावात तुम्हाला नेता येते. त्याच्यामुळे ह्या मोबाईलचा, ट्रॅक्टर ऑपरेटेड मोबाईल दालमिलचा किंवा सफाई यंत्राचा चांगला फायदा आहे आणि व्यवसाय म्हणूनच आपण चांगला करू शकतो. याचा जोडधंदा म्हणून शेतकरी हे चांगला करू शकतो आणि जर ऑलरेडी हे शेतकरी करतायत असे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी याचा फायदा घेतला तर उलट चांगला आहे जोडधंदा म्हणून. दाल मिलचं कसं आहे की आपण आपलीच तूर बाजारात विकतो आणि मग तेच पुन्हा आपण डाळ विकत घेतो, तर त्याच्यामुळे साहजिकच जे लोक करतात किंवा व्यापारी आहे किंवा ते प्रक्रिया उद्योजक आहे ते दोन पैसे जास्त कमवतात. आपण आपली तूर बाजारात न विकता जर डाळ करून विकली तर त्याचा साहजिक दोन पैसे तुम्हाला जास्त मिळू शकते. त्याच्यामुळे तुम्ही मूल्यवर्धन कशाचंही असो तर त्याच्यातलाच हा एक प्रकार डाळ आहे. तुम्ही जर कच्चा माल न विकता जर पक्का माल विकला तर साहजिक तुम्हाला दोन पैसे जास्त मिळते. आतापर्यंत आमच्या ह्या दालमिल मोबाईल असू द्या किंवा स्टेशनरीच्या 10,000पेक्षा दालमिल्स वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी घेतले आणि आपल्या व्यवसाय चांगल्या प्रकारे सुरू केला. त्याच्यामुळे तुम्हाला तूर न विकता डाळ जर विकली, त्याचे छोटे छोटे पॅकेट करून विकले, आजकाल हेल्थ अवेअरनेसचा चांगला हे आहे, तर तुम्ही अनपॉलिश, पॉलिश अशा प्रकारचे डाळी विकू शकता. एक एक किलोचे पॅकेट जरी बनवून विकले तरी तुम्हाला चांगला व्यवसाय करता येऊ शकतो. त्याच्यामुळे मूल्यवर्धन किंवा कृषी प्रक्रिया, डाळ प्रक्रिया करून एक चांगला व्यवसाय तुम्ही जोडधंदा, शेतीला जोडधंदा म्हणून चांगला आहे. दालमिल घेताना किंवा जेव्हा दालमिल नवीन घेताना एक तर तुम्ही आमच्याकडे प्रशिक्षण घेऊन या आणि मॅन्युफॅक्चरकडून तुम्ही थोडीशी मशीन टेस्ट करून घ्या, तुमचा माल तिथं टाकून पहा आणि त्याची सगळी प्रोसिजर समजून घ्या. आणि त्या दालमिलमध्ये असं काहीही नाही आहे की तुम्हाला ते जमणार नाही, सगळ्या गोष्टी इझी आहे, सगळ्या गोष्टी जमतात, फक्त थोडीशी त्याच्यात मेहनत पाहिजे. जेव्हा कधी तुम्हाला अडचण आली तर ते आमच्याकडे या ट्रेनिंग घ्या आणि मग त्याच्यातनी जेव्हा काही फील्डचा प्रॉब्लेम्स असतो किंवा तुम्हाला मशीन बंद पडते तर तेव्हा थोड्याफार ॲडजस्टमेंट आहे ते आम्ही तुम्हाला ट्रेनिंगच्या दरम्यान शिकवून देतो. याचे आमचे मॅन्युफॅक्चरर आहे, तुम्ही आमच्याशी संपर्क करा. याचे अकोल्यात कमीत कमी 10 ते 15 मॅन्युफॅक्चरर आहे, तुम्ही सगळ्यांसोबत कॉन्टॅक्ट करा. तुम्ही मशीन कुठं घ्यायची ते तुम्ही डिसाईड करा आणि त्याच्यानुसार तुम्हाला जिथं स्वस्त मिळेल, चांगल्या क्वालिटी स्वस्त मिळेल तिथून ती मशीन घ्यावी. आम्ही तुमचे ते आमचे ऑथराईज मॅन्युफॅक्चरर आहे त्याचे सगळे आपल्याकडे त्याचे नंबर्स आहेत. धन्यवाद.